भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचा परम मित्र सुदामा यांची एक सुंदर अशी कहाणी आज आपण ऐकणार आहोत. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या मित्राला सुदामाला मायेचं दर्शन घडविलेली ही सुंदर अशी कहाणी. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आपण जीवन जगतोय आणि या मायेमध्ये आपण गुरफटून जीवन जगतोय हो. आणि हीच तर भगवान श्रीकृष्णांची माया. आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. कसं मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मित्रांनो, सुदामा हे भगवान श्रीकृष्णांचे परम मित्र होते, अगदी जवळचे, आवडते, लाडके. आणि हे दोघेही संदीपन ऋषींच्या आश्रमामध्ये शिकत होते. आणि या ठिकाणी आश्रमात दोघेही जंगलात जाऊन झाडाची लाकडं आणायची वाळलेली, कारण ज्या वेळेला आश्रमात राहावं लागतं त्यावेळेला ही सगळी कामं करावी लागतात. आणि आश्रमात लाकडं आणल्यानंतर जंगलातून त्या ठिकाणी स्वयंपाक तयार व्हायचा आणि स्वयंपाक तयार झाल्यानंतर जेवताना सुद्धा भगवान श्रीकृष्ण सुदाम्याबरोबरच जेवायचे. दोघांची ताटं शेजारी असायची. दोघे आपल्या मनातील सगळ्या गोष्टी जे काय मनात असेल ते एकमेकांना सांगत असत. असंच एके दिवशी सुदामानं भगवान श्रीकृष्णांना विचारलं, लाडाने विचारलं, कान्हा, माया म्हणजे काय? मायाचं दर्शन मला घ्यायचे. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्ण म्हणाले, सुदामा, मी तुला जरूर सांगेल एके दिवशी. आणि दोघेही आश्रमाकडे गेले. दुसरा दिवस उजडला आणि दुसऱ्या दिवशीही जेवण करताना सुदामानं श्रीकृष्णाला परत विचारलं, कान्हा, मला मायेचं दर्शन करावयाचं आहे. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्ण म्हणाले, सुदामा, चल आपण गोमटी नदीमध्ये स्नान करूया. दोघेही गोमटी नदीच्या किनाऱ्यावरती गेले, आपले कपडे किनाऱ्यावरती ठेवले आणि दोघेही नदीमध्ये स्नान करण्यासाठी गेले. मनसोक्त डुबक्या मारत होते, पोहत होते नदीमध्ये. आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी नदीमध्ये फक्त दोनच डुबक्या मारल्या आणि नदीच्या बाहेर आले, आपला पितांबर घातला. परंतु त्यावेळी सुदामानं विचार केला, कान्हा बाहेर गेलाय, आता मी एक शेवटची डुबकी मारतो आणि मगच नदीच्या किनाऱ्यावरती येतो. आणि जशी सुदामानं डुबकी मारली पाण्यामध्ये, भगवान श्रीकृष्णांच्या मनामध्ये आलं, हीच वेळ आहे सुदामाला माया दाखवण्याची. आणि त्या ठिकाणी सुदामा पाण्यातून बाहेर आला, वर आला, पाहिलं नदीला मोठा पूर आला होता, उंच अशा लाटा उसळत होत्या. सुदामा पाण्यात वाहत चाललेला होता. सुदामाला काही कळत नव्हतं, वाहत वाहत तो दूर निघून गेला. आणि कसा बसा सुदामा नदीच्या एका किनाऱ्यावरती जाऊन पोचला आणि नदीतून नंतर वर चढला त्या जागेवरून आणि चालत चालत एका गावामध्ये पोचला. सुदामानं पाहिलं की समोरून एक हत्तीण येते आणि त्या हत्तीणीच्या सोंडेमध्ये एक हार होता फुलांचा.
हत्तीन सुदामाच्या जवळ आली आणि अचानक सुदामाच्या गळ्यात तो हार त्या हत्तीनं टाकला. आणि सुदामाने परत पाहिलं, त्या हत्तीच्याच पाठीमागं ढोल तासे नगारे वाजवत लोक त्या ठिकाणी येत होती आणि मोठमोठ्याने म्हणत होती, महाराजांचा विजय असो, अशा त्या ठिकाणी घोषणा देत होती. लोक जवळ आली आणि सुदामाला म्हणाले, आमच्या राजाचा मृत्यू झाला आहे हो, आणि आमच्या राज्यामध्ये अशी प्रथा आहे की हत्तीनं ज्या व्यक्तीच्या गळ्यात माळ घातली त्याला राजा बनवायचं, आणि त्यामुळे आजपासून तुम्ही आमचे राजे आहात, महाराज आहात. आणि सुदामाला त्या ठिकाणी राजसिंहासनावरती बसवलं, राजमुकुट घातला. सुदामांना जणू हे सगळं स्वप्न वाटत होतं. आणि त्याच्यानंतर थोड्याच दिवसात सुदामाचा विवाह त्या ठिकाणी झाला. सुंदर अशा राजकुमारीवरती विवाह त्या ठिकाणी झाला. आणि काही दिवसात सुदामाला दोन मुलं झाली. आणि दोन मुलंही झाल्यानंतर थोड्याच दिवसात सुदामाची पत्नी आजारी पडली. राजवैद्यानं अनेक उपचार केलं, नवीन नवीन औषधं त्या ठिकाणी दिली, परंतु तिला काही फरक पडत नव्हता. आणि त्या ठिकाणी तिचा मृत्यू झाला सुदामाच्या बायकोचा. sudama फार दुःखी झाला, त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि sudama धाय मोकलून रडत होता. राज्यातील सगळी प्रजा जमा झाली आणि सुदामाला त्या ठिकाणी लोक म्हणू लागली, आपण राजा आहात, रडू नका, तुम्ही राजा आहात ना, तुम्हाला हे शोभा देत नाही रडणं, परंतु आता तुम्हाला तुमचं कर्तव्य पुरं करावं लागेल. सुदामानं विचारलं, काय आहे कर्तव्य? लोक त्यांची सांगू लागले, राजन तुम्हाला आता राणीबरोबर मरावं लागल. आमच्या राज्याची प्रथा आहे, पत्नी जर गेली, मृत्यू झाले पत पत्नीचा, तर राजाने चितेवरती बसावं आणि या परलोकाची यात्रा करावी राणीबरोबर. अहो, हे ऐकून sudama घाबरला, त्याचा हातपाय थरथर थर कापत होतं आणि तो म्हणाला, हा कसला नियम आहे, मी पत्नीच्या चितेवरती का जळून जावं? आणि त्या ठिकाणी प्रजेतील सगळी लोक म्हणू लागली, आमच्या राज्याचा नियम आहे, ही तर मायापुरी आहे. हे ऐकून सुदामाच्या डोळ्यातलं पाणी बंद झालं मायापुरी म्हटल्यानंतर. आणि तो बोलू लागला, मी तुमच्या मायापुरी नगरीतला नाही आणि हा नियम मला लागू शकत नाही. त्या ठिकाणी सगळी लोक एका आवाजात म्हणू लागली, हे राजन, तुम्हाला आता मरावंच लागेल आणि पत्नीच्या चितेवरती बसावंच लागेल, जळत्या चितेत. सुदामानं लोकांचं ऐकू लागला आणि मोठमोठ्याने रडू लागला. लोक ऐकायला तयार नव्हते आणि शेवटी sudama आणि म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, मी मराय तयार आहे, परंतु मला थोडासा वेळ द्या एकांताचा. असं म्हणल्याबरोबर राज्यातील सैनिकांनी सुदामाला वेढा त्या ठिकाणी घातला, बंदी बनवलो आणि सुदामाला त्या ठिकाणी आपल्या पत्नीच्या चितेवरती नेण्यासाठी, म्हणजे त्याच्या अगोदर आंघोळ करावी लागती, म्हणून सुदामाला सगळी लोक सैनिक नदीवरती घेऊन गेले आंघोळ घालण्यासाठी. नदीच्या काठाला sudama थरथर कापत होता. काय करावं हे त्याला कळत नव्हतं.
आणि सुदामाने नदीमध्ये उडी मारली आणि जशी डुबकी घेतली आणि डुबकी घेतल्यानंतर सुदामा नदीतून वर आला. म्हणजे आपण कसं पाण्यातून वर येतो बुडी घेतल्यानंतर, तसा सुदामा वर आला. त्यानं वर पाहिलं, नदीच्या काठाला कुणीही सैनिक नव्हतं, कुणीही गावातील लोक नव्हती. समोर उभं होतं म्हणजेच सुदामाचा लाडका मित्र कान्हा उभा होता. कान्हाला पाहिलं, सुदामाच्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि सुदामा नदीतून बाहेर आला, रडत आला. भगवान श्रीकृष्णाला हे सगळं माहीत होतं की त्यांची लीला आहे, परंतु तरी सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी सुदामाला विचारलं, सुदामा का रडतोस रे बाबा? सुदामा त्या ठिकाणी म्हणू लागला, कान्हा मी काल होतो ते खरं का आज समोर कान्हा तू उभा आहे ते खरं आहे रे, सांग रे बाबा. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, कान्हा तुला मायेचं दर्शन पाहिजे होतं ना रे, काल ज्या ठिकाणी होता ना तू ती माया आहे रे, आणि आज ज्या ठिकाणी उभा आहे तुझ्या पुढं तो मी तुझा मित्र कान्हा आहे. आणि त्या ठिकाणी सुदामाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं आणि ते पाणी होतं दुःखाचं नव्हतं, तर ते पाणी होतं आनंदाचं नव्हतं. हा मायेचा खेळ आपल्या मित्राला समजून सांगितला भगवान श्रीकृष्णांनी सुदामाला. तर मित्रांनो, जीवन जगावं कसं या सुंदर अशा कथेतून आपल्याला समजतं. कारण आपल्याला एक दिवस या ठिकाणी नक्की जायचंय आणि हा सगळा खेळ आहे तो मायेचा आहे आणि ही माया भगवान श्रीकृष्णांची पांडुरंगाची आहे. माणसाने माणसासारखंच वागावं, प्राणीमात्रांची दया करावी आणि भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होऊन जावं. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा जर आवडली असेल नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.